नमस्कार, मी Nita Dev, Barshi today YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. नवीन वर्षाची संकल्पना आपण वेगवेगळ्या पद्धतीने करत असतो. नवीन वर्ष म्हटलं की आपल्या आयुष्याला एक नवीन वळण लावण्याचा प्रयत्न आपण करत असतो. असाच सुंदर उपक्रम, रक्तदानासारखा श्रेष्ठ दानासारखा उपक्रम ज्यांनी गेली 12 वर्ष आयोजित केलेला आहे, जय शिवराय प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय राऊत यांनी आपल्या औषध व्यावसायिक युवक सुशील आणि शीतल राऊत या बंधूंच्या, त्यांच्या काकांच्या अपघाती मृत्यूनंतर त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ प्रतिवर्षी नवीन वर्षाची सुरुवात म्हणजे 1 जानेवारीपासून रक्तदानासारख्या विधायक उपक्रमातून करणाऱ्या जय शिवराय प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय राऊत यांच्याबरोबर आपण गेली 12 वर्ष जे जे काही सामाजिक उपक्रम केले जातात त्या सर्वच उपक्रमांबद्दल आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार सर, Barshi Today मध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार मॅडम, धन्यवाद.
सर, raktdan shibir आयोजित करण्यामागचा उद्देश म्हणजे गेली 12 वर्ष तुम्ही सतत सामाजिक उपक्रम करता, त्यातूनही श्रेष्ठदान जे मानलं जातं असा रक्तदानाचा उपक्रम तुम्ही गेली 12 वर्ष करत आहात, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
प्रथमतः आमचे मार्गदर्शक सचिन सर आणि देव मॅडम यांनी हा जो मुलाखतीच्या संदर्भात आम्हाला जी संधी दिली त्याबद्दल मी जय शिवराय प्रतिष्ठानच्या वतीनं प्रथम आभार मानतो. आणि जो मॅडमनी पहिला प्रश्न केला की रक्तदान शिबिराच्या माध्यमातून हा सामाजिक उपक्रम घेण्याचा जो संकल्प मनामध्ये आला त्याची मागची पार्श्वभूमी आपणास थोडीशी सांगतो. 2012 साली आमचे चुलते सुशील आणि शीतल राऊत यांचा 1 जानेवारी रोजी अपघात झाला. त्या अपघातामध्ये आमचे छोटे चुलते शीतल राऊत यांचं जागीच निधन झालं आणि त्याच्यानंतर 23 दिवसानंतर दुसरे चुलते सुशील राऊत यांचं हॉस्पिटलमध्ये निधन झालं. त्यांच्या निधनानंतर त्यांचा जो मित्र परिवार होता आणि त्यांची जी सामाजिक काम करण्याची जी भावना होती ती भावना मनामध्ये घेऊन आणि अपघात झाल्यानंतर त्यांना पडलेली रक्ताची गरज पाहून आम्ही जय शिवराय प्रतिष्ठानच्या वतीनं व त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं त्यांचं सामाजिक कार्य पुढे चालू ठेवण्याच्या हेतूने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्याची संकल्पना सगळ्यांच्या मनामध्ये आली आणि त्या पद्धतीने आम्ही 2013 पासून या रक्तदान शिबिराची सुरुवात केली. प्रत्येक 1 जानेवारीला अखंडपणे गेली 12 वर्ष झालं आम्ही हे रक्तदान शिबिर राबवतोय. प्रत्येक 1 जानेवारीला या रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जातं आणि या आयोजनामध्ये प्रत्येक वर्षी सुरुवातीच्या काळामध्ये साधारणपणे 175 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. त्याच्यानंतर 2014 साली साधारणपणे 237च्या आसपास रक्तदात्यांनी रक्तदान केलं. आणि मी आपणास सांगू इच्छितो की मॅडम, जसं जसं ह्या रक्तदान शिबिराचे वर्ष वाढत चालली तसं तसं या रक्तदान शिबिरामध्ये रक्तदात्यांचा ओघ देखील मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे.
साधारण कुठे कुठे कुठल्या ठिकाणी घेतलं बार्शीसारख्या ग्रामीण भागामध्ये? तुम्ही सांगतायत आता गेली 12 वर्ष वाटचाल आहे या रक्तदान शिबिराची, तर साधारण कोणत्या कोणत्या ठिकाणी घेतलेलं आहे आणि आत्ताचं ठिकाण कोणतं आहे?
सुरुवातीच्या काळामध्ये मार्गदर्शक अजितदादा कुंकुलोळ यांच्या मार्गदर्शनाखाली रामबाई शाह रक्तपेढीमध्ये आम्ही साधारण 2013 ते 2016 दरम्यान रक्तपेढीमध्ये रक्तदान घेत होतो प्रत्येक वर्षी. आणि 2016 नंतर भगवान ब्लड बँकेचे चेअरमन आमचे मार्गदर्शक श्री शशिकांत जगदाळे यांच्या माध्यमातून आम्ही क्रीडा भवन या ठिकाणी 2016 पासून रक्तदान शिबिराचं आयोजन करतोय आणि अखंडपणे आता गेली 7 ते 8 वर्ष झालं आम्ही क्रीडा भवन या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन दरवर्षी करत आहोत.
म्हणजे याही वर्षी 1 जानेवारी 2024 रोजी क्रीडोत्तेजक मंडळ भगवंत ग्राउंडवरचं क्रीडोत्तेजक मंडळामध्येही आयोजन केलेलं आहे. नक्कीच रक्तदानासारखा चांगला उपक्रम केलेला आहे. आपण सर्वांनी रक्तदान करावं अशी मी सगळ्यांनाच आवाहन करते. सर, जय शिवराय प्रतिष्ठान तुम्ही आयोजित केलं आणि त्यात विविध उपक्रम घेतलेले आहेत, साधारण काय सांगाल?
सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस अपघात झाला आमच्या चुलत्यांचा, त्याच्यानंतर आमचा मित्रपरिवार आणि त्यांचा मित्रपरिवार म्हणजे त्यांच्या आणि आमच्या वयामध्ये साधारण 10 वर्षाची तफावत आहे. त्यांच्या सामाजिक कार्याचा अनुभव आमच्या सर्व मित्रपरिवारांनी घेतला. त्याच्यानंतर त्यांच्या नावाने स्वर्गवासी सुशील शीतल मित्रपरिवार असं एक संघटन आणि त्यानंतर प्रत्येक आमच्या युवकांमध्ये साधारण एक 50 ते 55 आमची जय शिवराय प्रतिष्ठानची युवक आहेत. त्यांच्या मनामध्ये एक संकल्पना आली की छत्रपती शिवरायांच्या इतिहासाचा आपण जो प्रचार प्रसार करतोय तो आपण कृतीच्या माध्यमातून केला पाहिजे आणि समाजाला ज्या गोष्टीची खरी गरज आहे ते कार्य म्हणजे शिवकार्य समजून आपण समाजासाठी काहीतरी छत्रपती शिवरायांचा विचार कार्यातून रुजवला पाहिजे. या दृष्टिकोनातून 19 फेब्रुवारी 2012 रोजी जय शिवराय प्रतिष्ठानची स्थापना झाली. सुरुवातीच्या काळामध्ये 2012 साली आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलं नव्हतं. सुरुवातीच्या काळामध्ये छत्रपती शिवरायांच्या विचारांनी प्रेरित असलेल्या कॅलेंडरची स्थापनेतून जय शिवराय प्रतिष्ठानची स्थापना झाली आणि प्रत्येक वर्षी मॅडम आम्ही 2012 पासून 2023 पर्यंत प्रत्येक वर्षी शिवजयंतीच्या माध्यमातून एक उपक्रम हातामध्ये घेतो आणि तो उपक्रम आम्ही पूर्ण वर्षभर राबवतो. त्यामध्ये 2012च्या आसपास आम्ही स्त्री भ्रूण हत्येचं मोठं त्यावेळेस रॅकेट ओपन झालं होतं सुदाम मुंडे आणि मुंडे दाम्पत्यांच्या माध्यमातून. त्या संदर्भात स्त्री भ्रूण हत्या कशा पद्धतीने रोखली पाहिजे, महिलांचं सक्षमीकरण कशा पद्धतीने झालं पाहिजे आणि त्याच साली दिल्ली येथे निर्भया हत्याकांड 2012 साली झालं होतं. मग आम्ही 2012 हे वर्ष पूर्णपणे स्त्रियांच्या संरक्षणासाठी, सक्षमीकरणासाठी आणि त्यांना गरज पडणाऱ्या सगळ्या कार्यासाठी आम्ही 2012 साल हे राबवलं होतं. त्याच्यानंतर 2013 साली आम्ही मुक्या जनावरांसाठी ग्रामीण भागामध्ये पाण्याची योजना असेल, 2014 साली गडकोट किल्ल्यांच्या विकासासाठी दिले जाणारा निधी असेल, 2015 साली व्यसनमुक्तीचं कार्य असेल, 2016 साली शिवसेवा ग्रामसेवक योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागांसाठी काम असेल, 2017 साली पेयजल योजना ज्या ठिकाणी माणसांना पाण्याची साठवण करता येत नाही त्या संदर्भात काम असेल. 2019ला पाणी अडवा पाणी जिरवा मोहिमेअंतर्गत आपल्या पाणी फाउंडेशनचं काम असेल, नाडाओला खोडीकरणाचं काम असेल. त्याच्यानंतर 2020 साली कोरोनाच्या अनुषंगाने आम्ही 2020 काम केलं होतं. 2022 साली असंघटित कामगारांसाठी आम्ही ते वर्ष राबवलं होतं आणि त्याच्यानंतर 2023 हे रुग्णसेवेसाठी आम्ही समर्पित करून 2023 हे कार्य आम्ही सुरू ठेवलं होतं. ह्यासोबतच जय शिवराय प्रतिष्ठानच्या माध्यमातून राज्यव्यापी देखील कार्य केलं गेलं आहे. छत्रपती संभाजी महाराजांचं स्मृतीस्थळ वडू तुळापूर या ठिकाणी मानवंदनेचा मान जय शिवराय प्रतिष्ठानला मिळाला होता. त्यानंतर 2016 साली राज्याभिषेक सोहळ्या दिवशी 6 जून संबंध महाराष्ट्राच्या वतीनं जय शिवराय प्रतिष्ठानने त्या ठिकाणी मानवंदना दिली होती. आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त सबंध महाराष्ट्रामध्ये ड्राय डे घोषित केला जावा यासाठी देखील 2015 पासून जय शिवराय प्रतिष्ठान काम करत आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, इतर मीडियाच्या माध्यमातून असेल, कोल्हापूर पूरग्रस्तांचा विषय असेल, प्रतापगड संवर्धनासाठी काम असेल, स्वतंत्र गडकोट किल्ले. अजून एक ह्या माध्यमातून मी सांगतो की जय शिवराय प्रतिष्ठानची मागणी अशी आहे मॅडम की गडकोट किल्ले विकास प्राधिकरणासाठी एक स्वतंत्र खातं ओपन केलं जावं, त्या खात्यामध्ये 1 रुपयापासून जास्तीत जास्त रक्कम भरता यावी आणि ते खातं हे नागरिकांना सहज आणि सोप्या पद्धतीने पैसे भरू शकाल अशा पद्धतीने ओपनली गव्हर्नमेंटने करावं आणि गडकोट किल्ल्यांचं संवर्धन केलं जावं यासाठी देखील काम सुरू आहे. आणि हे झाले राज्यव्यापी कार्य. दरवर्षी केल्या जाणाऱ्या कार्यामध्ये 1 जानेवारीची सुरुवात ही रक्तदान शिबिरानं होते. आतापर्यंत साधारण 4000 बॉटल आम्ही रक्त संकलन आतापर्यंत केलं आहे. फक्त आम्ही 1 जानेवारीला रक्तदान शिबिरात सहभाग घेत नाही किंवा राबवत नाही, तर छत्रपती संभाजी महाराजांच्या 14 मेच्या जयंतीला देखील आम्ही रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेतो. 15 ऑगस्टला जे स्वातंत्र्य दिनानिमित्त रक्तदान शिबिर ज्या ज्या ठिकाणी घेतले जातात त्या रक्तदान शिबिरामध्ये आम्ही सहभाग घेऊन आमच्या सर्व संघटनेच्या वतीनं साधारण 4000 बॉटल आम्ही रक्त संकलन आजपर्यंत केलंय. पण हे आमच्यासाठी अचिव्हमेंट नाही, तर आमच्यासाठी अचिव्हमेंट अशी आहे की ज्यावेळेस आमच्या चुलत्यांचं किंवा आमच्या मार्गदर्शकांचं निधन झालं त्यावेळेस ज्यावेळेस त्यांना रक्ताची गरज पडली त्यावेळेस त्यांची जी झालेली वन वन कुठंतरी थांबली पाहिजे आणि अत्यंत गरजू रुग्णांना ज्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती नसते अशा रुग्णांना मोफत रक्त पुरवठा दिला गेला पाहिजे ह्या उद्देशाने हे रक्तदान शिबिर आम्ही आयोजित करतो. आणि मला आनंद वाटेल मॅडम सांगायला आपणास की 925 रुग्णांना आतापर्यंत आम्ही मोफत रक्तपुरवठा केलाय. त्या 925 जणांची देखील आमच्याकडे नोंद आहे. आणि ह्या वर्षी आपण पाहिलं असेल की डेंग्यूचं प्रमाण बऱ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतं, तर प्लेटलेट ज्या लागत होत्या त्या प्लेटलेट देखील संघटनेच्या माध्यमातून या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून जे डोनर आम्हाला अप्रोच होतात, टच होतात, त्यांच्या माध्यमातून आपण देण्याचं काम देखील या माध्यमातून केलंय. त्याचबरोबर मासाहेबांच्या जयंतीनिमित्त मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे की छत्रपती शिवरायांचा, सर्व थोर महापुरुषांचा कृतीतून विचार समाजात रुजवला पाहिजे या हेतुपोटी महिलांसाठी दर jijau जयंतीला 12 जानेवारी रोजी त्यांच्या कुटुंबातील गरजू लागणाऱ्या वस्तू असतील, त्यांना अडीअडचणीला लागणाऱ्या काही गोष्टी असतील त्याची पूर्तता केली जाते. आणि सर्वात महत्वाचं, साधारण आम्ही 100 मुलींच्या नावाने, म्हणजे आमच्या संघटनेने त्या suknya योजनेला नाव दिलंय की मासाहेब jijau samrudhi suknya योजना, आणि त्यामार्फत 100 मुलींचे खाते आम्ही पोस्टामार्फत स्वतः त्यांच्या डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन करतो, त्यांचे डॉक्युमेंट गोळा करतो, पोस्टाला संपर्क साधतो आणि पोस्टाच्या माध्यमातून 12 जानेवारी रोजी आम्ही त्यांच्या हातामध्ये samrudhi suknya योजनेच्या 100 मुलींच्या नावाने आम्ही आतापर्यंत ते योजना राबवले. त्याचबरोबर छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्रात एकमेव अशी संघटना आहे मॅडम की जे बार्शी तालुक्यात, बार्शी शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी शिवजयंतीची मूर्ती स्थापना केली जाते त्यांना आम्ही शिवशाही पद्धतीने मानवंदना 19 फेब्रुवारीला देतो. त्याचबरोबर संघटनेच्या वर्धापन दिनानिमित्त असंख्य विविध क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना शिवकार्य पुरस्कारांनी गौरवित करणं आणि त्याचबरोबर जे मोटिवेशनल स्पीकर आहेत, महाराष्ट्रातील प्रसिद्ध व्याख्याते आहेत, ज्यांच्या व्याख्यानातून समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एक बदल घडू शकतो, जसे की इंद्रजित काका देशमुख असतील, विठ्ठलराव लहाने सर असतील, यांचे व्याख्यानाच्या कार्यक्रमाचं देखील आम्ही आयोजन आतापर्यंत केलंय. त्याचबरोबर आपल्या बार्शी शहरातील जे व्याख्याते आहेत, विशाल गरड सर असतील, खंडू डोईफोडे असतील, मंगेश दहीहंडे असतील, अशा देखील व्याख्यात्यांचं आम्ही या आयोजन आम्ही या माध्यमातून आतापर्यंत केलंय. त्याचबरोबर दिवाळीच्या पाडव्यानिमित्त आम्ही बार्शी शहरातील जे अधिकारी प्रशासन व्यवस्थेमध्ये काम करतायत त्या अधिकाऱ्यांचं शिवदीप महोत्सवाच्या माध्यमातून त्यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम दिवाळीच्या पाडव्यानिमित्त शिवचरणी दीप प्रज्वलित करून करण्याचं काम देखील करतोय. त्याचबरोबर जय शिवराय प्रतिष्ठानच्या कार्याची दखल घेऊन 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार यांना मान सन्मानित करून छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक दिनी 5 नद्यांच्या पाण्याने आम्ही छत्रपती शिवरायांच्या मूर्तीचा जलाभिषेक करतो, मिठाई वाटप करतो. ते करण्यामागचं कारण आमचा उद्देश आहे की मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे कृतीतून त्यांचं कार्य रुजवलं पाहिजे. त्या पद्धतीने आम्ही ज्या पद्धतीने शिवरायांनी 18 पगड जाती आणि 12 बलुतेदारांना एकत्र केलं त्या पद्धतीने करण्याचं काम आम्ही त्या माध्यमातून करतोय. छत्रपती संभाजी महाराजांची जयंती असेल, स्वातंत्र्य दिन असेल, नवरात्र महोत्सवाला जे बार्शीतून पायी जाणारे भाविक भक्त असतील त्यांना अखंडपणे 12 वर्ष आम्ही मोफत औषध सेवा देण्याचं काम असेल, अशा पद्धतीने असंख्य पद्धतीने वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही काम करतोय. आणि हे सर्व काम करत असताना आतापर्यंत 85 युवकांना आम्ही 50,000च्या आसपास आर्थिक मदत दिलेली आहे वेगवेगळ्या बँकेच्या माध्यमातून. त्यातील 50 ते 55 युवक जे जय शिवराय प्रतिष्ठानमध्ये कार्य करतायत त्या युवकांचे व्यवसाय मजबूत करण्यासाठी आम्ही काम केलंय. त्यांच्या पॉलिसीज असतील, त्यांच्या फॅमिलीसाठी लागणारे काही सगळे इन्शुरन्स असतील ते देखील काढण्याचं काम आम्ही जय शिवराय प्रतिष्ठानच्या वतीनं करतोय. आणि संघटनेच्या स्थापनेच्या आधीपासून मॅडम, छत्रपती शिवरायांचा जो बार्शी नगरपालिकेचा पुतळा आहे जवाहर हॉस्पिटल कंपाऊंड येथील, त्याला अखंडपणे कोरोनाच्या काळात देखील ते कार्य सतत सुरू राहिलं. गेली 13 ते 14 वर्ष झालं त्या मूर्ती परिसराची रोजनिशी स्वच्छता आणि रोजनिशी हार घालण्याचं काम या जय शिवराय प्रतिष्ठानच्या माध्यमातून माझे सगळे 50-55 सहकारी करतायत. दरवर्षी आम्ही कार्याध्यक्ष निवडतो, सचिव निवडतो, उपाध्यक्ष निवडतो आणि प्रत्येकाला दरवर्षी एक वेगळं काम करण्याचा चान्स देतो आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही हे कार्य पुढे चालू ठेवतो.
खरं तर महाराष्ट्राचं दैवत, आराध्य दैवत श्री छत्रपती शिवराय यांची प्रेरणा घेऊन, त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीराजे यांचा आदर्श घेऊन संघटित करण्याचं काम जय शिवराय प्रतिष्ठान करत आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रमाता jijau यांचा आदर्श घेऊन samrudhi suknya योजना आपण चालू केलेली आहे.
हो हो
अतिशय चांगला उपक्रम आहे हा.
हो.
खरं तर तरुण पिढीलाही एक आव्हान देण्याचा उपक्रम आहे. तर या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण काय तरुण पिढीला सांगू शकता?
तरुण पिढीला सांगत असताना मला असं सांगावंसं वाटेल की कुठंतरी आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा मोबाईलच्या माध्यमातून स्वतःला व्यस्त करण्यापेक्षा बार्शी शहरामध्ये जी एक सामाजिक कार्याची अनोखी चळवळ उभारली आहे, संघटनात्मक असेल, वेगवेगळ्या ग्रुपच्या माध्यमातून असेल, त्या चळवळीमध्ये आपण सर्वांनी सहभाग घ्यावा. बार्शीचं नाव हे सामाजिक क्षेत्रामध्ये आता हळूहळू अग्रगण्य स्थितीला निर्माण होत आहे. बार्शी तालुक्यामध्ये जय शिवराय प्रतिष्ठान सारख्या असंख्य संघटना आहेत, आमच्यापेक्षा अनेक वर्ष काम करणाऱ्या कार्यरत संघटना आहेत. त्या संघटनेमध्ये आपण जॉईन व्हावं, आपलं स्वतःचं भविष्य आपण उज्ज्वल करीत असताना समाजाचे देखील भान जपावं आणि जे असे raktdan शिबिरासारखे विधायक कार्य असतील, त्याचबरोबर प्रत्येक महापुरुष असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, अण्णाभाऊ साठे असतील, ह्या प्रत्येक महात्मा बसवेश्वर असतील, यांच्या माध्यमातून ज्या संघटना बार्शी शहरामध्ये कार्यरत आहेत त्या संघटनेच्या माध्यमातून जे मॅडम व्यापक स्वरूपात काम सुरू आहे त्या कार्यामध्ये बार्शी तालुक्यातील युवकांनी सहभाग नोंदवावा आणि समाजाला एक चांगल्या दिशेला घेऊन जावं आणि महापुरुषांचे खरे विचार समाजात रुजवावे. आणि येत्या 1 जानेवारीला जे raktdan shibir आम्ही आयोजित केलं आहे, हे raktdan shibir आयोजित करत असताना आमचा जो हेतू आहे की वर्षभर गरजू रुग्णांना आम्ही जो मोफत रक्त पुरवठा करतोय तो मोठ्या प्रमाणामध्ये व्हावा, यासाठी जास्तीत जास्त बार्शीकरांनी या raktdan शिबिरामध्ये सहभाग घ्यावा. या raktdan शिबिराची तारीख आपल्याला माहीतच असेल तरी पण सांगतो, 1 जानेवारी ही तारीख आहे, वार सोमवार आहे. वेळ साधारण सकाळी 8 वाजल्यापासून ते संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत हे raktdan shibir चालतं. स्थळ क्रीडा भवन आहे शनी मंदिराजवळ. तरी जास्तीत जास्त बार्शीकरांनी या raktdan शिबिरामध्ये सहभाग घ्यावा. आणि अजून एक विशेष बाब मॅडम सांगतो, पुण्यातील काही लोक असतील, धाराशिव जिल्ह्यातील काही लोक असतील आणि इतर गावातील लोक देखील, साधारणपणे 150 रक्तदात्यांचा आमचा असा बेस आहे की 150 रक्तदाते दर 12-11 वर्ष झालं अखंडपणे त्या रक्तदात्यांनी या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेतलेला आहे. अशाच पद्धतीने असा सहभाग वाढवून ही सामाजिक चळवळ पुढे जावी असं मला वाटतं.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय महाराज प्रत्येक स्त्रीमध्ये आपल्या आईचं रूप मानत होते. असंच जय शिवराय प्रतिष्ठान सुद्धा प्रत्येक महिलेला अतिशय सन्मानाने सन्मान करत आहे. तर जय शिवराय प्रतिष्ठानचा जो उपक्रम आहे रक्तदानाचा, त्यामध्ये नक्की सहभागी व्हा आणि सुशील राऊत त्याचप्रमाणे शीतल राऊत यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करते आणि जय शिवराय प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय राऊत यांच्या पुढील सगळ्या संकल्पांना शुभेच्छा देते. बार्शी टुडेच्या वतीने आपला सगळा उपक्रम, सामाजिक उपक्रम जो आपल्या काकांच्या प्रेरणेने आणि मार्गदर्शनाने पुढे नेत आहात, त्याला आमच्या बार्शी टुडेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते.
हो मॅडम,
धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. पुनश्च एकदा आपण हे मुलाखत घेतली, जय शिवराय प्रतिष्ठानच्या कार्याला व्याप्ती दिली आणि रक्तदान शिबिर हे प्रत्येकापर्यंत या माध्यमातून पोहोचेल अशी आशा व्यक्त करतो. सचिन सर आणि आपले मनापासून आभार व्यक्त करतो.